नमस्कार मित्रांनो, जय भीम, जय शिवराय. अर्थातच मी कांबळे संदीप. आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की अनेक मुलं कॉल्स करतायत आणि मॅसेज पण करतायत, सर जाहिराती येणार होत्या, त्या जाहिराती आल्या नाहीत, एकोणतीस तारीख होती, ती कधी येतील? त्या मुलांना ह्या प्रत्येक गोष्टीचं उत्तर देऊन मी आता सध्या तरी खरंच थकलेलो आहे. म्हणून प्रत्येक गोष्ट ही आता कंटाळवाणी वाटत आहे. कारण सरकार, शासन एक करतंय, एक देतंय, एक दाखवतंय आणि करण्याचा जो काही मानस आहे तो वेगळा आहे. थोडक्यात आज मला शिक्षक भरतीची या ठिकाणी व्याख्या करावी अशी वाटतंय. तुम्हालाही व्याख्या करायची असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की करा. ती शिक्षक भरती, शिक्षक भरती म्हणजे काय? तर ती शिक्षक भरती ज्या शिक्षक भरतीच्या ज्या शिक्षकांच्या जागाच नसतात ती त्या ठिकाणी जाहिराती भरण्यासाठी घेण्यात आलेली परीक्षा किंवा ती शिक्षक भरती म्हणजे शिक्षक भरती होय. ज्याच्या जाहिरातीच नसतात, ज्याच्या जागाच नसतात, ज्याची पदच नसतात, ज्याची पद पदं मंजूर नसतात, ज्याचं माध्यम नसते, ज्याचं कोणत्या विषयाला जागा द्यायचं, ह्या कुठल्याच गोष्टी कन्फर्म नसतात, ती भरती म्हणजे शिक्षक भरती होय. अगदी असंच जाहिराती न देता शिक्षकांची पदभरती सुरू केली आणि पदं नसतानासुद्धा शिक्षकांच्या पदभरती करण्याचा गवगवा सुरू केला. थोडक्यात सांगायचं तात्पर्य म्हणजे हे आज का सांगतो तुम्हाला, तर एक पाश्चिमात्य ऑरिस्टट एक पाश्चिमात्य जॉन रुसो म्हणून एक हे होऊन गेलेत, विचारवंत होऊन गेलेत. त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये त्यांनी लग्नाच्या अगोदर एकोणीस त्यांना मुलबाळ झाले होते, लग्नाच्या अगोदर. त्यानंतर त्यांनी लग्न केलं. अगदी त्याच पद्धतीनं शिक्षक भरतीमध्ये काही जागा अशा दिल्या जात आहेत ज्याची पदच नाहीत, ज्याच्या शाळेच्या मान्यताच नाहीत, ज्याचं पद रिक्त नाही, अशा ठिकाणी पद रिक्त करून किंवा पदं मंजूर करून त्या ठिकाणी त्यांना पद आस्थापना देण्यासाठी हालचाली सुरू केल्या जात आहेत. आता स्पष्ट सरळ मुद्द्यावर येतो. काल अठ्ठावीस जानेवारीला जे काही आयुक्त साहेबांचं पत्र काढण्यात आलेलं आहे, प्रति सगळे जिल्हा परिषद, डी वाय डी, शिक्षणाधिकारी आणि उपसचिव मंत्रालय, त्या अनुषंगाने काल एक शिक्षण आयुक्त स्तरावर व्हिडिओ कॉन्फरन्सिंग अर्थात व्ही सी झाली. त्या व्ही सीमध्ये प्रशासन अधिकारी सगळ्या जिल्हा परिषदेच्या युवांना काही सूचना दिल्या. त्या सूचनामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की सेमी इंग्रजी या ज्या काही माध्यमाच्या शाळा आहेत, आता मुळामध्ये सेमी इंग्रजी हे काही माध्यम नाही, हे पॅटर्न आहे. तर अशा ज्या काही शाळा आहेत त्या शाळेच्या जे काही मंजूर पदे आहेत, रिक्त पदे आहेत, अशी शाळा किती आहेत, त्याच्यात कार्यरत असलेले शिक्षक किती आहेत, किती शिक्षकांची गरज आहे, किती विद्यार्थी संख्या आहे, भविष्यात किती विद्यार्थी संख्या वाढवेल, या कारणाने एक ते आठपर्यंतच्या विद्यार्थी संख्येची त्या ठिकाणी एक ते आठवीच्या वर्गाची त्यांनी त्या ठिकाणी गणना करून किंवा त्यामध्ये शिक्षक देण्याच्या कारणाने इंग्रजी माध्यमाचा शिक्षक त्या ठिकाणी सेमी इंग्रजी माध्यम निवडून किंवा त्या शाळेला मान्यता प्राप्त करून घेऊन त्या ठिकाणी इंग्रजी माध्यमाचे शिक्षक देण्याच्या हेतूने आता शासनाकडून हालचाली सुरू झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने काल व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्यांना सांगण्यात आलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत आज काल उशिरापर्यंत हे झाली, व्ही सी झाली चार वाजता आणि त्यांना कालच्या काल आदेश देण्यात आलेले आहेत आणि आज कुठल्याही परिस्थितीत तीस तारखेला सकाळी दहा वाजेपर्यंत तो अहवाल त्यांनी सगळ्यांना शिक्षण आयुक्त कार्यालयामध्ये युवनच्या मार्फत मागवलेला आहे. आणि याला प्रतिसाद म्हणून काल युवो वैयक्तिक आपापल्या जिल्ह्यात जिल्हा परिषदच्या युवोंनी शिक्षणाधिकाऱ्यांनी गट शिक्षणाधिकाऱ्यांना पत्र पाठवलेले आहेत. अगदी त्या पद्धतीनं त्यांनी अहवाल मागितलेला आहे. मंजूर पद एक ते आठ सेमी माध्यमाचे रिक्त पद, विद्यार्थी संख्या किंवा मग वर्गसंख्या या सगळ्या गोष्टीचा अहवाल परभणी जिल्हा परिषद, सातारा जिल्हा परिषद, त्यानंतर नाशिक जिल्हा परिषद आपापल्या गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या मार्फत आज दहा वाजेपर्यंत मागवलेला आहे. मग आता तुम्ही म्हणाल मित्रांनो की जाहिराती कधी येतील? मुळामध्ये जाहिराती या एकोणतीस तारखेला येणार होत्या. काल आयुक्त स्तरावर त्या ठिकाणी आपली काही टीम गेलेली होती, त्यांना सांगण्यात आलेलं आहे की जाहिरातीला आता थोडासा विलंब होईल. साहजिक आहे, एकोणतीस तारखेला जाहिराती आली नाहीत आणि हे कामं सुरू आहेत, म्हणजे शंभर टक्के त्या ठिकाणी जाहिरातीला थोडाफार विलंब होईल. तर किती होईल मित्रांनो? तर यांनी जे काही गतिशील काम घेतलेलं आहे हातीमध्ये, आज कुठल्याही परिस्थितीत जर सगळेचे सगळे जिल्हा परिषद देणार नाही आहेत, फक्त तीन चार जिल्हा परिषद आज जरी आल्या तर उर्वरित जिल्हा परिषद मात्र आजच्या आज नाही देऊ शकत. म्हणून तो अहवाल देताना ती माहितीची पूर्तता करताना मला वाटते अजून दोन तीन तरी दिवस लागतील. आणि एकूण शिक्षक पदभरतीची जी काही जाहिराती पवित्र पोर्टलला येणार होत्या ते जाहिराती आता दोन तीन दिवसानं अर्थात तीन ते चार फेब्रुवारीपर्यंत शंभर टक्के येण्याची दाट शक्यता असेल. मग या जाहिराती आता ज्या काही तेवीस चोवीस हजार येणार होत्या त्या तेवढ्या येतील का? तर याचं उत्तर आहे मित्रांनो नाही. तर त्या पदामध्ये आता कुठेतरी फेरफार होईल आणि त्या पदामध्ये जागा काही कमी पण होतील. तर ते जाहिराती मला आता वाटते एकूण पदाच्या एकवीस हजारच्या एकवीस किंवा बावीस हजार एवढी येण्याची दाट शक्यता असेल.
मग येणाऱ्या काळामध्ये शिक्षक भरतीला विलंब होईल का? तर आता मित्रांनो, विलंब हे कोणाकडनं होते, कोण काय करते हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे मित्रांनो, कालच्या व्ही सीमध्ये हे अपडेट होतं आणि प्रत्येकजण मला कॉल करून विचारतं की सर जाहिराती काय झाली, का आली नाही. तर मित्रांनो, जाहिरातीला थोडासा विलंब होईल आणि जाहिराती या एकूण पदाची जी काही आकडेवारी होती त्याच्यामध्ये कमी होतील. आणि दुसऱ्या बाजूनं मी अगोदर सांगितलं होतं, ज्या दिवशी जाहिराती इओच्या लॉग इनवर आले होते की याच्यामध्ये आता कुठेतरी न्यायप्रविष्ट विषय होणार आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत ज्या कोर्टामध्ये बहुतांश मुलं गेलेलीच आहेत, दोन तीन याचिका त्याच्यामध्ये पडलेल्या आहेत. तर त्यामुळं मला वाटते त्याच्यामध्ये सरकारकडनं काय शपथपत्र दिल्या जाईल त्यावर डिपेंड करेल की शिक्षक भरती ही पुढील कशा पद्धतीनं सुरळीत होईल. नक्कीच सुरळीत होईल. आचारसंहितेच्या अगोदर शिक्षक भरतीला गती किंवा शिक्षक भरती पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी आयुक्त महोदयांची आहे आणि त्या ठिकाणी त्यांच्याकडनं प्रशासन त्यावर चांगलं काम करत आहे. आणि आचारसंहितेच्या अगोदर शिक्षक भरती शंभर टक्के करण्याचा मानस अधिकारी वर्गांचा आहे. मात्र याच्यामध्ये जे काही अडथळे येतील त्याच्यावर आता अडथळ्याला उपाय शोधताना, अडथळे पार करताना शर्यत मात्र खूप मोठी आहे. नक्कीच बघूया, सकारात्मक राहूया. पुढील एक चार दिवसामध्ये जाहिराती येतील आणि पसंतीक्रमाला कधी सुरुवात होईल किंवा लवकर सुरुवात होईल या गोष्टी आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देऊच, माहिती देऊच. तुर्तास इथंच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.